माननीय खासदार बजरंग बाप्पा साहेब आज तुमचं आमचं सर्वांचं लाडक नेतृत्व ज्यांना संघर्ष योद्धा म्हणतो यांनी जी बैठक बोलवली या बैठकीला उपस्थित असणारे सर्व मान्यवर मी नाव कुणाचंही घेणार नाही सर्व मान्यवर सर्व राजकीय पक्षाचे सर्व सर्व जाती धर्माचे सर्वजण जण मी पहिल्यांदा शिवछत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून साहित्यरथ अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी नतमस्तक होत तुमचं आमचं सर्वांचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा जरंगे पाटील यांना जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन आदरणीय आमच्या ज्ञानेश्वरी ताई असतील त्यांचं कुटुंब असल किंवा महादेवजी गीते यांचं कुटुंब असल आमचे संतोष सन्नांचे बंधू आदरणीय धनंजय देशमुख असतील सर्वांच्या समक्ष आज बैठक बोलवली आदरणीय दादा मी तुमचं पहिल्यांदा आभार मानणार आहे जिथे अन्याय होतो तिथं आदरणीय माणूस दादा असतात या दा हो नेतृत्वाला एका समाजाच्या चौकटीत न ठेवता आज दादा तुम्ही सिद्ध करून दिलं की तुम्ही सर्व जाती धर्मासाठी आम्ही लढतो आहोत ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजासाठी तर तुम्ही लढताच आहात त्याच्या हक्काने न्यायासाठी पण ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी तुम्ही लढतात त्याच्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत रास्त आहोत हे सांगायसाठीच आम्ही आज इथे आलेलो आहोत माननीय दोन्ही आमदार असतील मी असेल बाकी सर्व पक्षांचे जिल्हाध्यक्ष आहेत सर्व आमच्या महिला भगिनी पण आहेत सर्वच सर्वांची साथ सर्व जाती धर्माच्या सर्व जनतेची साथ तुमच्या आवाजाला ओ देऊन इथं आलेली आहे मला एकच सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून एवढा अन्याय अत्याचार वाढला याच्यावर आवाज उठवायचं काम जर कुणी केलं असेल तर ती पहिल्यांदा तुम्ही केलं आणि तुमच्या माध्यमातून आमच्यासारखे जी लोकप्रतिनिधी झाले हो मी रास्त सांगतो प्रत्येक वेळेस सांगतो की तुमच्या माध्यमातून तुमच्या आशीर्वादानेच आम्ही निवडून आणू म्हणजे मी तरी त्याच्यामुळे त्याला काय चुरून लपून नाही कुणी काहीही म्हणलं तरी पण राजकीय लढाई ही राजकीय व्यासपीठावर असली पाहिजे सामाजिक लढाई सामाजिक व्यासपीठावर असली पाहिजे न्यायाची लढाई लढण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष इथे लढताय त्याच्या तुमचं खरोखर आभार केलं पाहिजे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची माफी मागून दादा ता मी तुम्हाला एक विनंती करणार आहे या बीड जिल्ह्यासाठी तुम्ही अहोरात्र तुमचे प्रयत्न करताय आणि बीड जिल्ह्याच्या न्यायासाठी झटताय समाजासाठी काम करताय आज ही आमची भगिनी गेली एकवीस महिने झालं न्याय मागते काय झालं या भगिनीच्या आवाजाला कुणी हो केला लोकप्रतिनिधी नाहीत तिथल्या लोकप्रतिनिधीला ना कधी वाटलं नाही की आम्ही जाऊन या भगिनीची भेट घ्यावी यांची काय मागणी आहे या मागणीचा कधी विचार करावा बघा आपण आंतरराष्ट्रीय ज्या दहशतवादी संघटना आहेत लष्करी बा त्याच्या त्याच्यापेक्षाही भयानक संघटना कुठं आहे तर ती परळीमध्ये आहे आणि आता याच्यावर आम्ही जर असं कुणी बोललं तर माझ्या मातीला बदनाम करू नका माझ्या जातीला बदनाम करू नका काय वा? इतकी वाटंकी संगीत ढिघोडे असेल किशोर फड असेल की आजचे हे सगळे चाळीस मर्डर्स आणि खून प्रेळित झाले त्याची नोंद सुद्धा नाही फक्त चार खून उघडकीस आले तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि कर्तृत्वानं नाही तर हे तरी कुठे काय होतं हे सुद्धा नाही उघडच येत नाही पण पोलीस यंत्रणा काय करते हे आपण सर्वजण म्हणतो पण मला एक म्हणायचंय विरोधी पक्षाचा खासदार म्हणून हे दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह खात आहे ते काय करतात बीड जिल्ह्यासाठी तुम्हाला न्याय नाही द्यायचा आज आमचा महादेव गित्ते नावाचा जो एक कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता खोट्या खोट्याकोळ्यात अडकून तो जेलमध्ये बापू आंधळे महादेव गित्ते हे दोघं मित्रच आणि बबन बबन भाऊ गिट्टे यांचे सर्वजण समर्थक होते त्यांच्यात वाद झाला असं दाखवायचं त्यांचा वाद लावायचा आणि ह्यानेच सगळ्यांना मारायचं खोटे करायच्या अशा पद्धतीचा प्रकार पोलीस यंत्रणेला हे सर्व कळत नाही आता बाळा बांगरचं तुम्ही कौतुकच करणार आहे की खरोखर इतकं उघडपणे बोलतोय एवढं सगळं मांडतोय मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना असं का सांगावं वाटत नाही याचा एकदा तपास करा ते तर आता मला त्याला सांगितलं मी स्टेटमेंट देऊन आलो म्हणजे जर त्याचा जॉब घेतलाय तर ते या जॉबावर हो सुद्धा काही तपास होत नाही मग काल एक घोषणा केली जाते एस आय टीची नेमणूक केली एसआयटीची नेमणूक केली त्याची के आरड्रिस्त काही खरं नाही मी संत ना देशमुखच्या प्रकरणात बघितलं आम्ही सांगितलेलं म्हणजे आता मी नाही स्वतः धनंजय सांगितलेले सुद्धा नाव किंवा कुणी सांगितलं ते नावं येतील असं नाही शेवटच्या शहराला नाव बदलत हो येतं दुसरे नाव हो आहे हो ते दहा दहा लक्ष करा आमचं मित्र एक आहे तिथे घेऊन जायला पण ते पुन्हा काय होतं माहीत नाही त्याच्यामुळे त्यांनी एकदा जा ती नावं तशा तसे आले पाहिजे ह्याची सुद्धा काळजी आज जर सगळ्या कुटुंबाने मागणी केली सर्व माध्यमाच्या माध्यमातून मी एक विनंती करणार आहे गृहमंत्री महोदयांना जर या कुटुंबाने मागणी केली आदरणीय दादांनी तुम्हाला त्याच्यात सांगितलंय तर तुम्ही यांचं नाव प्रमुख म्हणून द्या ती सुद्धा बीड जिल्ह्याच्या वतीनं माझी सुद्धा मागणी आहे आणि मला वाटतं आय एसआयटी प्रमुख म्हणून जर ते आले तर दूध का दुधावर पाणी का पाणी होईल बीड जिल्ह्यातलं सगळंच काय उघडं पडल माझं त्याच्यापेक्षा पुढचं मन नाही ह्या एक कुटुंब नाही जेवढ्या जेवढे प्रकरण उघडीत झालं तेवढ्या तेवढ्या प्रकरणाची शहालीच्या झाली पाहिजे आणि शहालीच्या होऊन त्याच्यावर गुन्हे झाले दाखल झाले पाहिजेत आता बरेच जण बोलताना बोलले हा अटक झाला पाच अटक होतील पण जिम्मेदारीनं सांगतो की कुणालाही अटक झालेली नाही या अटक झालेली नाही कुणीतरी खोटी बातमी मीडियाला चलवतय जेणेकरून आपल्या या कार्यक्रमाला घुमजाम करायचंय घुमराम करायचंय ही पद्धत आहे एकालाही अटक झाली नाही आता कुणीतरी मला वाटतं आता नाव घेऊन कुणाचं ही झाला अटक चार अटक झाले काही अटक झाली नाही अरे पोलीस यंत्रणा गॅंड्याचं कात पांढरलेली यंत्रणा आहे मध्ये बसवलेली जादा तेच तेच लोक की ते बांबोल जोपर्यंत बीड जिल्ह्यामधल्या पोलीस स्टेशनमध्ये जे भ्रष्ट अधिकारी बसलेले आहेत एस पी साहेब चांगलं काम करतात म्हणून चांगलं होत नाही एक चांगला केला म्हणून चांगलं होत नाही त्याला जर खालची जी मेडियल यंत्रणा आहे ते बदलत नाही तोपर्यंत पर्यंत बीड जिल्हा सुधारणार नाही कारण आमच्या एस पी साहेबांना माझे सपोर्टर म्हणजे त्यांचे जी कुणी असतील डी एस पी असेल किंवा एस पी पी आय असेल किंवा पी एस आय असेल हे मला खरं सांगतात आणि याच्यावर यंत्रणा चालते पण हे तुम्हाला सांगताना एस पी साहेब खोटा सांगतात आणि करताना हे दारात रात्रीदिवस जाऊन पुढाऱ्यांच्या बसतात अशी यंत्रणा आहे परळीच्या एवढे अधिकाऱ्यांची नावं पन्नास आंदोलनात सांगितले तरी एक बदला नाही काय क्रायटेरिया आहे पोलीस यंत्रणेला कुठलाही ना क्रायटेरिया नाहीये एक वर्षात नाही एक महिन्यात बदला जाऊ शकतो माझ्या केजला जे पी पी आला होता आता त्यांच्या आमच्या देशमुनाच्या प्रकरणाच्या नंतर सहा महिन्यात बदलला बाकी परळीतले का बदलत नाही बाकी जिथे मालदार पदावर बसले तर जे काही कोण जो म्हला तुमचा जो कोणी अधिकारी असेल पळींच्या हद्दीमध्ये जेवढे पोलीस आहेत त्याचे अधिकारी बदलत नाही तोपर्यंत ही थांबणार नाही आज सुद्धा टोळीमध्ये गेली म्हणजे शांत वाटतोय तुम्हाला सगळ्यांनी सांगू आता आमचे लुगडे महाराजांना बोलले महाराज शांत आहे का आज सुद्धा ह्यांची धसता आणि टोळी बाहेरच आहे ती जेलमधून चालले आहेत दादा जेलमधून रिमोट कंट्रोलून चालवतायत जेलमध्ये आमच्या ते महादेवला तेच मारतायत आणि तेनं मारलं म्हणून करतायत आणि जो मुलीन आलेला माणूस जेलमध्ये त्याला ते एकटा ठेवलं जातंय आणि जुना माणूस आहे त्याला घरसुला पाठवलं जात आहे काय कारण आहे याचं कारण एकच आहे यांना इतर सुविधा यांना पुरवायच्यात या सर्व गोष्टी असल्यामुळे इथं ठेवलं जात आहे त्याच्यामुळे माझी सर्व सर्वांच्या वतीनं तुम्हाला विनंती तुम्ही जो बी काही आदेश देताल तो बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून तुमचा एक खासदार म्हणून मी शंभर टक्के पाळणार आणि आम्ही तुमच्या सोबत आहे एवढेच नाही तर परवाच्या दिवशीच माझ्या नेते आदरणीय सुप्रियाता देशाच्या सर्वोच्च सभागृहात ते म्हणलं मी बोलणार आहे तुझा जरी विषय असला तरी त्या स्वतः बोलल्या ज्यावेळी संतोषांना देशमुखच्या प्रकरणामध्ये <गणाँ> मी स्वतः बोललो आज ताई मला मी बोलणार <गणाँ> आहे तूच नाही तर पक्षा सुद्धा सोबत आहे अशा पद्धतीने ताई सांगितलं तो एकटा नाही आम्ही आम्ही सर्वजण सर्वजण आमचा पक्ष म्हणून या प्रकरणात सोबत आहोत आणि शंभर टक्के ताईला न्याय मिळण्यासाठी सर्व पक्षाचे लोक इत आहेत ते सर्व सोबत आहेत असं मला वाटतंय त्याच्यामुळे दादा तुम्ही जो आदेश द्याल जो काय सांगाल त्याच्यामध्ये या आंदोलनात आम्ही बरोबर राहू आणि आदरणीय आमच्या ताईला न्याय देऊन महादेवजी मुंडे यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे एवढंच वाईट वाईट कृत्य करतायत ज्या संतोष अण्णांचे फोटो बघितले त्याच पद्धतीने तुम्ही महादेवजी मुंडेंची पण बघितले असतील ज्या काही लोकांनी बघितले बघा मासाचा एक तुकडा काढला जातोय किती वाईट आहे किती क्रूर त्याला हत्या केली जाते त्या तुमच्या विटंबना सुद्धा या पाच पार्थाची झालेली आहे आणि या सदा सुद्धा गुन्हा म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत त्यांच्या म्हणजे जर एक किती मोठा डान अरे एक आवाज दिला तर पळून जात होता फक्त जिभेतच ताकद होती आता मी सगळं बरोबर मला माहित आहे सगळं पण ठीक आहे आता जाऊ देत काय विषय नाही पण या गोष्टी बाळा बांगरच्या तरी गोष्टीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे यांना अटक झाली पाहिजे एस पी साहेब सुद्धा तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही जर खरंच चांगलं काम करीत असाल न्यायाची भूमिका ता घेत असाल तर आमच्या ज्ञानेश्वरला तुम्ही न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो खूप खूप धन्यवाद